सध्या भारतात चालू असलेल्या एका आंदोलनाकडे दुर्लक्ष होत आहे. महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन हे बौद्धांच्या ताब्यात नाही, ते बौद्धांच्या ताब्यात व्हावं यासाठी अनेक बौद्ध बांधव आंदोलन करून केंद्र सरकारला निवेदन पाठवले जात आहे. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यामध्येही बोधिगया मुक्ती आंदोलन करण्यात आले होते. महाबोधी महाविहार ब्राह्मणमुक्त झाले पाहिजे व BT ACT 1949 रद्द झाला पाहिजे या मागण्या घेऊन वाडा तालुक्यामध्ये बोधिगया मुक्ती आंदोलन करण्यात आले. या आंदोलनासाठी पालघर जिल्ह्यातीलही सर्व बौद्ध बांधव आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. खंडेश्वरी नाका ते तहसीलदार येथे रॅली काढण्यात आली. बाबासाहेबांच्या विचारांचे फलक, घोषणा, झेंडे यांच्या माध्यमातून निषेध करण्यात आला. या आंदोलनासाठी विविध सामाजिक कार्यकर्ते व बाबासाहेबांच्या विचारांची माणसं या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. विविध क्षेत्रातील माणसे बाबासाहेबांचे विचार, तथागतांचा धम्म टिकवण्यासाठी एकत्रित आले. शांततेच्या मार्गाने तहसीलदारांना निवेदन देऊन आंदोलन संपवण्यात आले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी सिद्धार्थ गायकवाड, वाडा, पालघर.
ताब्यामध्ये बौद्धांचं व्यवस्थापन आलं पाहिजे याच्यासाठी हा लढा उभारण्यात आलाय. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकर, जे बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, त्यांच्या माध्यमातून आज महाराष्ट्रभर 12 मार्च 2025 रोजी हे आंदोलन पुकारण्यात आलंय आणि भारतीय बौद्ध भिक्षूंच्या नेतृत्वामध्ये चालू असलेला हा बौद्धांचा लढा याचं प्रतिनिधित्व आज आपल्या वाड्यामध्ये देखील बौद्ध समाजाच्या वतीनं करण्यात आलं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.